मित्रांनो, दौलताबाद घाटामध्ये आल्यावर हे असं चित्र दिसतं. खूप असं भारी वाटतं इथं. हे बघा, पूर्ण खाली घाट आहे. इथं रोड आहे. खूप असं भारी वाटतंय. खाली बघू शकता. पूर्ण असं हिरवगार आहे खाली आणि हॉटेल वगैरे आहे खाली. हे साईडचा किनारा. हे फळाच्या गाड्या वगैरे असतात इथं. हे तलाव आहे खाली. खूप असं भारी वाटतं इथं. हे बघा रोड, हे पाठीमागे पूर्ण रोड आहे. हे फळाच्या गाड्या इकडं. कालचा रविवार होता, आज सोमवार आहे, त्याच्यामुळं आज जास्त गर्दी नाही आहे, नाही तर खूप गर्दी असते. कालचा रविवार जर आला असता इथं तर खूप गर्दी होती. काल या एकादश पण होती, सर्वांना सुट्टी होती काल, पण आज सुट्टी नाही. इतकं भारी वाटतंय ना आज. ढगाळ वातावरण आहे आज आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं तर खूपच भारी वाटतंय अजून. एक फिरायचा विचार करत असला तर नक्कीच संभाजीनगरमधलं खुलताबाद, वेरूळ, दौलताबाद नक्कीच फिरायला या. बघू शकता किती भारी वाटतंय. तर खाली पूर्ण हॉटेल आहे. चला बाय, परत पुढचा व्हिडिओ टाकू.